ज्वारीची भाकरी खाण्याचे फायदे. नंबर 1, ज्वारीची भाकरी खाल्ल्याने मासिक पाळी आणि गर्भाशयाच्या समस्या उद्भवत नाहीत. त्यामुळे अशा समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला आहारात ज्वारीच्या भाकरीचा समावेश करायला हवा. नंबर 2, किडनी स्टोनचा त्रास असलेल्या व्यक्तीने आहारात ज्वारीचा समावेश केल्यास त्यातील पोषक तत्वांमुळे किडनी स्टोनचा त्रास कमी होण्यास मदत होते. ज्वारीची भाकरीच नव्हे तर ज्वारीच्या इतर पदार्थांचाही आहारात समावेश करावा. नंबर 3, ज्वारीमध्ये लोहतत्वसुद्धा मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे ॲनिमियाचा त्रास असलेल्या व्यक्तीने आहारात ज्वारीच्या भाकरीचा समावेश केल्यास त्यांना फायदा होतो. नंबर 4, फास्ट फूड आणि जंक फूड खाण्यामुळे लठ्ठपणाचं प्रमाण वाढलेलं आहे. लठ्ठपणामुळे अनेक आजार उद्भवतात. आहारात ज्वारीच्या भाकरीचा समावेश केल्यास अतिरिक्त चरबी कमी होऊन लठ्ठपणा कमी होण्यास मदत होते. नंबर 5, मिनरल्स, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हे प्रमुख 3 घटक ज्वारीमध्ये असल्यामुळे उच्च रक्तदाब आणि हृदयासंबंधीचे आजार नियंत्रणात राहतात. नंबर 6, ज्वारीमुळे रक्तवाहिन्यांमधील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं. तसेच हृदयरोग होऊ नये असे वाटत असेल तर ज्वारीची भाकरी खायलाच हवी. नंबर 7, ज्वारीमध्ये मुबलक प्रमाणात तंतुमय पदार्थ असतात. त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी आहारात ज्वारीचा समावेश अवश्य करावा. ज्वारीची भाकरी खाल्ल्याने मूळव्याधीचा त्रास देखील होत नाही. नंबर 8, शरीरातील इन्सुलिनचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी ज्वारी अत्यंत गुणकारी ठरते. त्यामुळे मधुमेहींनी आहारात ज्वारीचा अवश्य समावेश करावा. नंबर 9, ज्वारीमध्ये उच्च कार्बोहायड्रेट असल्याने ऊर्जा प्रदान करते. विशेषतः ही ज्वारीची भाकरी अतिशारीरिक श्रम करणाऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. नंबर 10, ज्वारीमध्ये कॅल्शियम मुबलक प्रमाणात असते. त्यामुळे ज्वारीची भाकरी खाणाऱ्यांचे हाडे व शिरा मजबूत राहतात. नंबर 11, चपातीपेक्षा ज्वारीची भाकरी खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. नंबर 12, ज्वारीची भाकरी खाल्ल्याने अकाली म्हातारपण येत नाही. नंबर 13, ज्वारीची भाकरी खाणाऱ्याला कॅन्सर होण्याची शक्यता फार कमी असते. नंबर 14, ज्वारीमध्ये कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते आणि भूकही लवकर लागत नाही. नंबर 15. ज्वारीमध्ये प्रोटीनचे प्रमाण अधिक असते. सर्वसाधारणपणे 1 कप ज्वारीमध्ये 22 ग्रॅम एवढे प्रोटीन आढळते. अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.